नमस्कार, आपण पाहत आहात YP news channel. संत गजानन महाराज पालखीचे सोलापूर जिल्ह्यात जल्लोषात आगमन, लोकप्रतिनिधी व प्रशासनाच्या वतीने भव्य स्वागत. भेटी लागी जीवा लागलीसे आस या भक्तिभावाने प्रेरित होऊन विदर्भातील श्री क्षेत्र शेगाव येथून निघालेल्या शिस्त, स्वच्छता आणि भक्तिभावाचे प्रतीक म्हणून ओळखला जाणाऱ्या संत गजानन महाराज यांच्या पालखीचं सोलापूर जिल्ह्यात धाराशिव सोलापूर सीमेवर आनंदात व जल्लोषात दुपारी 4च्या सुमारास टाळ मृदुंगाच्या निनादात गणगणगणात बोतेच्या गजरात भक्तिभावाने पालखीचे लोकप्रतिनिधी व प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या हस्ते भव्य स्वागत करण्यात आले. वारकरी संप्रदायाची शिस्त, भक्तिभाव आणि सामाजिक ऐक्य याचे दर्शन देणारी ही दिंडी जशी सोलापूर जिल्ह्यात आली तसे परिसरातील वातावरण पवित्रतेने भारावले. यावेळी अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी, भाजपा महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य शहाजी पवार, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंग ठाकूर, दक्षिण सोलापूर तहसीलदार किरण जमदाडे, ग्रामीण अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, महसूल खाते अधिकारी व अन्य अधिकारी उपस्थित राहून पालखीचे स्वागत करत वंदन केले. यावेळी उळेगावचे उपसरपंच नेताजी खंडागळे, कासेगाव सरपंच यशपाल वाडकर, पंचक्रोशीतील बाल आबाल वृद्ध, महिला, पुरुष, भाविक भक्तांनी पालखीच्या आगमनानिमित्त एकत्र येत भक्तिभावाने स्वागत करत पुष्पहार अर्पण करून नमन केले. यंदा पालखी सोहळा आपल्या भक्तिमय परंपरेचा 56वा वैभवशाली वर्षपूर्ती सोहळा जल्लोषात साजरा करीत असताना पालखीमध्ये सुमारे 700 वारकरी असून यामध्ये 250 पताकाधारी, 250 टाळकरी आणि 200 सेवाधारी सहभागी झाल्याचे दिसून आले. स्वागत प्रसंगी बोलताना सचिन कल्याण शेट्टी म्हणाले, पंढरपूरचे श्री विठ्ठल रुक्मिणी, सोलापूरचे सिद्धरामेश्वर व अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ यांच्या पावनभूमीत आज संत गजानन महाराज पालखीचे स्वागत करताना मला अतिशय आनंद होत आहे. बळीराजाचं राज्य यावं आणि जनतेने सुखासमाधानाने नांदावं हीच विठुरायाचरणी प्रार्थना आहे. पुढे पालखी उळे गावात पोहोचताच गावातील ग्रामस्थ, पंचक्रोशीतील भाविकांकडून दिंडी पालखीचे मनोभावे स्वागत करण्यात आले. गजानन महाराजांच्या पवित्र पादुकांचे रथ फुलांनी सजवलेली पालखी, भगवे ध्वज आणि हरिनामाच्या गजराने संपूर्ण परिसर भक्तिमय झाला. यावेळी उळेगाव येथे पालखीचा नियोजित मुक्काम झाला. उळेगावातील मुक्कामादरम्यान भजन, कीर्तन, हरिपाठ, अभंग गायन व धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. वारकऱ्यांसाठी आरोग्य तपासणी, भोजन, निवास, स्वच्छ पाणी तसेच आवश्यक सोयीसुविधा स्थानिक स्वराज्य संस्था व ग्रामस्थ यांच्या वतीने उपलब्ध करून देण्यात आल्या.
उळेगावचा मुक्काम हा केवळ विश्रांतीचा नव्हे, तर भक्तीचा, एकतेचा आणि परंपरेचा जिवंत अनुभव ठरला. संपूर्ण जिल्हा संत गजानन महाराजांच्या चरणी लीन झाल्याचे दृश्य पाहायला मिळाले. विठ्ठल माझा माझा गजानन महाराज की जय च्या गजरात उळेगावचा मुक्काम भाविकांच्या आठवणीत अजरामर ठरणार आहे. पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ होणाऱ्या या पालखीच्या प्रत्येक टप्प्यात भक्तीची दिव्यता अधिकच प्रखर होत चालली आहे. संत गजानन महाराजांच्या पालखीच्या आगमनाने सोलापूर जिल्ह्यात आध्यात्मिक आनंदाची लहर उसळली असून संपूर्ण वातावरण भक्तिमय बनले आहे. पुढील प्रवासासाठी आज रविवार 30 जून पहाटे महाआरतीनंतर पालखी सकाळी सोलापूर शहराकडे मार्गस्थ झाली आहे. पालखीचा आजचा मुक्काम कुचन प्रशाला सोलापूर येथे असून उद्या उपलब्ध मंगल कार्यालय सोलापूर येथे मुक्कामी असणार आहे. त्यानंतर तिरे मार्गे पालखी पंढरपूरकडे मार्गस्थ होईल.
You thought you could get away, but you never, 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 never gonna get.